हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 27 जून 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सकाळी 11 वाजून 20 मिनिटानंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. सकाळी 7 वाजून 22 मिनिटानंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. रात्री 9 वाजून 10 मिनिटानंतर हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी 11 वाजून 20 मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 32 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असणार आहे. चंद्र कर्क राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 19 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिण आयने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे पुनर्वसू नक्षत्रे व्याघात योगे कौलवकरण युक्तायाम द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा से पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा आहे, यासाठी मुहूर्त दिले जून दिनांक 29, जुलै दिनांक 3, 4, 5, 7, 9, 12, 13, 16, 18 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक 27, जुलै दिनांक 3, 7 आणि 9. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक 27, जुलै दिनांक 3, 5, 7, 12, 13, 21. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक 27, जुलै दिनांक 3, 4, 13, 14 आणि 18. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक 27, जुलै दिनांक 3, 5, 7, 12, 13, 16, 18 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता. यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक 13, 18 आणि 21. हे प्राणप्रतिष्ठा शिवलिंगाची आपण घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये करू शकता. घरी करायचे असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे मित्रांनो. आणि ही प्राणप्रतिष्ठा विधिवत व्हावी, पंडितामार्फत व्हावी आणि देवकाळामध्ये व्हावी, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, तृतीया श्राद्ध कर्म आहे. जर आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, म्हणजे दुपारी 2 ते 4 या वेळेत साधारणपणे.
तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपण जे काही रेग्युलर करता आहात तेच आपण करू शकाल. नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड आपल्याला सुरू करता येणार नाहीत. राहू काळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपल्या कामामध्ये आपल्याला यश हवे असेल तर इतर वेळेमध्ये आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत म्हणून 13 जून ते 5 जुलैपर्यंत गुरुग्रह अस्तंगत असणार आहे. अशा परिस्थितीत गुरु आपल्याला फळ देण्याच्या योग्य राहत नाही मित्रांनो, कारण रवीजवळ असल्यामुळे त्याचे बल हे कमी होते, निर्बल होतो तो मित्रांनो. आणि जर का आपल्याला गुरुसंबंधी काही पूजा अर्चा करायची असेल तर ती फलदायी होणार नाही तरी देखील आपण पंडिताच्या माध्यमातून या विधीसाठी संपर्क करावा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवकल्याणम.